दुकानदारी म्हणत आहे युरियामुळे पात्या
म्हणजे आपण जे फवारणीमध्ये सांगतो तो युरिया का शेवटी शेवटी फेकल्यामुळे.
नाही, असा फेकला जातो ना. हा ना, त्याच्यात म्हणून राहिले का?
हा हा पण नाही ना, युरिया कधी सांगितला आपण? जेव्हा तुमच्या शेतामध्ये सत्तर ऐंशी बोंड लागतात तेव्हा आपल्याला युरिया जास्त द्यायचा.
हो. हो.
पण आजपर्यंत युरिया दिला का आपण?
नाही नाही.
नाही दिला ना. युरिया जर तुम्ही पहिल्यांदा दिला तर हे जे अंतर आहे बघा, हे काय होते, डायरेक्ट लांब पडते.
हो.
तर तुमच्या शेतामध्ये फळफांद्या किती आहेत?
वीस वीस आहे.
वीस आहेत. मोजल्या का तुम्ही?
हो हो.
आणि तुमचं तुमचे भाव किती आहेत? फळफांद्या मोजल्या?
नाही.
नाही मोजल्या. याची यापैकी कोणा मोजल्या फळफांद्या?
मोजल्याने फोटो काढू नये.
नाही ना, फळफांद्या नाही मोजल्या का? हे फळफांद्या म्हणजे हे असे एक दोन तीन, हा नाही, हा तर याच्यामध्ये तुम्ही युरिया सुरुवातीला टाकता ना?
नाही. फुटवे म्हणजे हो, नाही, हो, सुरुवातीला.
हा हा सुरुवातीला युरिया टाकला की हे अंतर काय होतं, लांब पडते चार बोट. येतो बघा, हे तुम्ही ऑब्झर्व केलं का? याचा किती बोट आहे?
तीन बोट.
तीन तीन बोट आहे ना. आता यांचा प्रश्न आहे का युरिया टाकला की पातेगळ होते का?
पातेगळ.
तर असं बिलकुल नाही होत.
हा.
आपण तर अमृत पॅटर्न मध्ये सगळ्या शेवटी युरिया टाकतो. मग कोणाच्याच शेतात ज्या ज्या शेतकऱ्यांनी अमृत पॅटर्न लावलं त्याच्या शेतात तर बोंडच लागायला नाही पाहिजे, सगळे पाते करून झालं पाहिजे ना.
हो. हा.
याच्यामध्ये विषय कसा आहे, आता तुम्ही तुमचं गाव कोणतं?
मारेगाव.
मारेगाव, वणी.
हो.
वणी ना.
हो.
आणि तुमचं वर्धा.
वर्धा.
आता तुम्ही दोन तीन गाड्या वेगळ्या आणल्या समजा, एका गाडीमध्ये किती जण आले तुम्ही?
हो. आठ जण.
आठ जण. तिथं जर तुम्ही पंधरा जण बसवले असते तर गाडीवर लोड आला असता, गाडी इंजन लोड आला असता ना, स्पीड कमी असता ना.
हो, प्रश्न प्रश्न. हो हो. हो.
तसं या झाडाला जर तुमच्या शंभर पात्या बोंड लागले किंवा शंभर पात्या जरी लागल्या आणि त्याच्यातले पंच्याहत्तर टक्के जरी बोंड तयार झाले तर त्या बोंडाला, त्या पानाला, आता हे झाड आहे याला प्रत्येक क्षेत्रामध्ये वेगळ्या प्रकारचं अन्नद्रव्य आहे. जसं की याच्यामध्ये फुल जे आहे त्याला पण अन्नद्रव्य लागते, पाती येणारी आहे त्याला पण अन्नद्रव्य लागते, त्याचबरोबर पानं आहे त्याला पण अन्नद्रव्य लागते, आणि नंतर उडलं तर हे वाढण्याला स्पीड आहे ना त्याला सुद्धा अन्नद्रव्य लागते, घेतल्या जाते समजा.
हो.
आता याला जर शंभर पात्या आणि बोंड लागले समजा तर त्या शंभर पात्या बोंडाला तेवढ्या प्रमाणात अन्नद्रव्य देणं गरजेचं असते.
हो.
तुम्ही शेवटी जर याच्यामध्ये नाही युरिया दिला तर याच्यामध्ये पातेगळ जास्त होते. कारण बऱ्याच शेतकरी काय करते, सुरुवातीला खतं भरपूर देते आणि नंतर काहीच टाकत नाहीत.
हो.
नंतर नाही टाकलं तर काय म्हणते, नंतर काय होते, नाही टाकलं ते पानं जे आहे ना लाल आले झालेले आपल्याला बघायला मिळते.
हो.
शेवटी लाल्या काहून येते माहिती आहे तुम्हाला?
नाही.
शंभर जर बोंड लागले, शंभर तर लागणार नाही तुमच्या पारंपरिक मध्ये, पन्नास जरी बोंड लागले तर त्या पन्नास बोंडाला खायला भरपूर लागते.
नाही. हो.
पण आपण त्या परिस्थितीमध्ये त्याला खायला नाही दिलं तर ते बोंड काय करते, त्या पानातून कॅल्शियम ओढून घेतात, पानं लाल पडते. जर एखादी तुमची गाय आहे समजा, आपल्याला आता सर्व शेतकरी गायीचं माहित आहे ना, गायीला जर आपण ढेप लावली समजा तर तिचं जे दूध देण्याचं प्रमाण अधिक राहते.
हो.
पण ढेप न लावता जर आपण नेहमी दूधच काढत राहिलो तर गायीचं कॅल्शियम कमी होते, गाय रोड होते, होते की नाही? तर तसं पीक आहे, याच्यामध्ये जर तुम्ही शेवटी खतं नाही दिले तर हे पूर्ण जे बोंड लागलेले आहे ते पानातून कॅल्शियम ओढून घेते, पानं लाल पडते. म्हणजे लाल येण्याचं कारण म्हणजे आपण आहे, ते झाड नाही.
अति जास्त बोंड लागले त्यांना पण लाल्या येऊ शकते.
हा अति बोंड लागले तेव्हा खाया देणं महत्वाचं आहे.
हो, खात देणं महत्वाचं आहे किंवा त्याला तर तेवढे.
हा हा आपलं कसं आहे, आपण लहान असतानाच लय खतं देतो, झाड लहान असताना, कारण आपल्याला पिढ्यान पिढ्या ते शिकवत आले ना सर्व.
हो. आता आमच्याकडे तर दहा दिवसामध्येच पहिला डोस आणि त्यातही युरिया आम्ही एक बॅग एकरी
हो.
युरिया युरियाशिवाय.
टाकतो सुरुवातीला.